आपणा सर्वांना आपणा सर्वांना ह्याची कल्पना आहे की आजची प्रेस कॉन्फरन्स ही कशासाठी बोलवण्यात आली आहे आयुष कोमकर मर्डर केसमध्ये क्राईम ब्रांचने आणि समर्थ पोलीस स्टेशन ह्यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत आठ आरोपी हे अटक करण्यात आलेले आहे त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे दोन आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा पी सी आरसुद्धा घेण्यात आला होता त्या व्यतिरिक्त काल अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे दोन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत ह्यामध्ये पहिली जी दोन नावं घेतली मी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार आरोपी त्या गुन्ह्यामध्ये ह्यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता ह्याच्यामध्ये जो मयत व्यक्ती आहे त्याच्यावर फायर करणे रेखी करणे टेहळणी करणे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्यांचा सहभाग निष्पन्न होत होता असे हे चार आरोपी आपण अरेस्ट केले आहेत त्या व्यतिरिक्त ह्या गुन्ह्यातले जे प्रमुख आरोपी आहे त्यामध्ये बंडू अण्णा आंदेकर तुषार वाडेकर स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना सुद्धा काल रात्री आपण ताब्यात घेतला आहे आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशनकडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे

पुण्यातली जी टीम काम करत होती त्यांनी अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू ह्यांना अरेस्ट केलेली आहे आणि बंडू आंदेकर तुषार वाडेकर स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना बुलढाणा जिल्ह्यातनं आम्ही अटक करून इथे आणलेलं आहे यश सिद्धेश्वर पाटील अमित प्रकाश पाटोळे अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार लोक हा हा गुन्हा एक्झिक्युट करण्यामध्ये यांनी एक प्रॉमिनंट रोल असा अदा केलेला आहे अमन पठाणला त्यांना अटक केलेला आहे त्यांना बुलढाणा जिल्ह्यात अटक केलेला आहे फायरिंग मध्ये जे आहे ते अमन युसुफ पठाण आणि यश सिद्धेश्वर पाटील ह्या दोघांचाच रोल होता आणि त्यांना लॉजिस्टिक्स पुरवणे मदत करणे याच्यामध्ये अमित प्रकाश पाठोळे आणि सुजल मेरबू यांचा रोल होता नाही आता हे सगळं तपासाचा भाग आहे तो तपासा अंतीच तो पूर्ण क्राईम सीन रिक्रिएट केल्यानंतरच आम्ही त्यामध्ये सांगू शकतो की, की नेमका हा क्राईम कसा झालेला आहे नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की एका गुन्हेगाराच्या घरामध्ये त्याच्या नातवाचा खून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तो गुन्हेगारच मुख्य आरोपी आहे सो

परत ह्या जर तर जर तरला माझ्याकडे काही उत्तर नाही आहे आम्ही आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नच करत होतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो पहिला अटेम्प्ट आहे तो सोमनाथ गायकवाड आणि त्याच्या कुटुंबियांवर होण्याचा जो प्रयत्न होता तो भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच यांनी फार चांगल्या पद्धतीने तो फेल केला होता कदाचित त्याच्या डेस्पिरेशनमध्येच असा प्रकार हा घडला असावा पहिल्या दिवशी हे आता ऑलरेडी हे पब्लिक डोमेन मध्ये ही माहिती आहे की एकतीस तारखेला पहिल्या दिवशी सोमनाथ गायकवाडच्या कुटुंबियांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होता तो सगळ्या सीसीटीव्ही फुटेज चेक करणे तो सगळा तपासाचा भाग आहे ते आत्ताच त्याच्याबद्दल आमच्या आत्ताच सांगणं ते योग्य होणार नाही पुणे शहराला विद्याचं बाहेर घर म्हणून संपूर्ण राज्यामध्ये ओळखलं जातं आणि या विद्याच्या बाहेर घर म्हटल्याला पुणे शहरामध्ये अनेक तरुण तरुणी जे आहेत ते आपलं भविष्य घेऊन या ठिकाणी येतात असतात परंतु पुणे शहराला नाही या निमित्तानं मी सर्वसामान्य नागरिकांना एवढंच आश्वस्त करू इच्छितो की इथली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता जे काही करणं आवश्यक आहे ते सगळं करण्यात येईल अशा प्रकारच्या गुन्हेगारांना कायदेशीर कारवाईला समोर जावं लागेल त्यांना कडक शासन होईल हे करत असताना प्रसारमाध्यमांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे ह्या गुन्हेगारांचं उदात्तीकरण करू नये ह्यासोबतच त्यांचे जे इन्स्टाग्रामवरचे फॉलोअर्स आहेत सपोर्टर्स आहेत त्यांना पण ट्रॅक करण्याचं काम हे ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल सध्या याच्यामध्ये आमचे दोन वेपन्स हे रिकव्हर झालेले आहेत ते आंती ते क्लिअर होईल तुम्ही तो क्रेडिट घेतला सर की तुम्हाला काही पद्धतीने होऊ शकत बंधूकर आंडेकर यांच्यावर जिल्हा कधीची नोटीस आहे ते गेले दीड वर्ष एकशे एक आहे पण त्याला आपण बाहेर काढण्यात पोलिसांचं नाही त्याला तो इथं आहे हे सगळ्यांना माहिती आहे प्लॅन करतो हे पोलिसांना माहिती आहे आता एकाला अटक करता दुसरीकडे त्याला जिल्हा मंत्री असतात दोन वर्षासाठी तो आहे नाही हे आम्ही वारंवार त्याची घर पण चेक केलेली आहेत परंतु तिथे तो आरोपी मिळून आला नाही या व्यतिरिक्त पण त्याचा सर्च हा पुणे पोलीस कॉन्स्टंटली घेत होते आणि जेव्हा जेव्हा आम्ही चेक केला तेव्हा तो मिळून आलेला नाही परंतु ह्या गुन्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे जे याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट करण्याचं काम केलेलं आहे स्पॉट वर एकूण फायर कर फायर करताना दोन जण होते आणि त्याच्या बाहेर दोन जण बाईकवर होते असे एकूण चार आरोपी जी मी नाव सांगितली पहिली ती चारही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होती मी मी जसं मग अशीच म्हटलं की ह्या जर तरला उत्तर देऊ शकत नाही आम्ही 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 त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करतच होतो ना

या व्यतिरिक्त आपण हेही बघितलं पाहिजे आम्ही वारंवार प्रेसनोट सा सांगितलेलं आहे की गेल्या अडीच ते तीन महिन्यामध्ये मोकामधले एक नाही दोन नाही तर चौरेचाळीस आरोपी हे आम्ही विविध मोकाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत त्यामध्ये क्राईम ब्रांच आहे त्यामध्ये युनिट्स आहेत आणि पोलीस स्टेशनचा स्टाफ सुद्धा आहे ह्या सगळ्यांनाच अटक करून आम्ही जे आहे ते लॉकअपमध्ये टाकलं आहे आणि ही जेवढे पण ह्यामध्ये गुन्हेगारी करणारी लोक असतील

बहिणी भावाची सुपारी दिली हत्या करून हत्या करून आणली तर तुम्हाला असं वाटत नाही का पोलिसांना की काही होऊ शकतं हे सुद्धा यांच्या नात्याची कुठलेही पाळणार नाहीत आणि असं होऊ शकतं आणि त्यांच्या टार्गेटवर हे असू शकतं आपण आपण एक गोष्ट लक्षात घ्या की पोलिसांना जे जे करणं शक्य होतं क्राईम ब्रांच असेल आणि स्थानिक पोलीस असेल यांनी सर्वतो प्रय परिप्रयत्न केलेले आहेत इनफॅक्ट हा जो पहिला एकतीस तारखेचा जो काही कट होता तो पोलिसांनीच उघडकीस आणला आणि त्याच्यावरच काम करणं सुरू होत सो हे इतकं साधं सरळ सोपं जर असतं की आरोपी निष्पन्न झाल्याबरोबर त्याला अटक झाली तर ते तितकं सरळ नव्हतं म्हणूनच आम्ही त्याच्या प्रयत्नात होतो त्याचा ते वर्कआउट करत असतानाच ही दुसरी घटना घडली मी मी आपल्याला परत तेच सांगतोय की ह्याच्यामध्ये कोणाचाही मुलायजा बाळगला जाणार नाही सगळ्यांना अटक होणार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार त्यांच्यावरचे गुन्हे लक्षात घेतात त्यांच्यावर अधिक कडक कलम ही आम्ही लावणार आहोत आणि यांचे जे काही सपोर्टर्स आहे त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई <laughs> एकूण तेरा आरोपी आहेत पैकी आठ आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत अजून पाच आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहे ह्या व्यतिरिक्त मला या निमित्तानं सगळ्यांना हे आवाहन करायचं आहे की ह्या गँगच्या विरुद्ध जर कोणाच्या काही तक्रारी असतील तर त्यांनी सुद्धा समर्थ हडक ह्या भागामध्ये पोलीस स्टेशनला संपर्क करावा आणि कोणाच्या काही तक्रारी असतील त्यांनी पण आपले एफ आय आर नोंदवावे पुण्यामध्ये मोकामध्येच बऱ्याच गँग्स ह्या ऑलरेडी अटकेत आहेत त्या जेलमध्ये आहेत आणि अशा ज्या ज्या गँग्स ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करत राहतो

आणि त्या प्रेस नोट सोबत गरज पडली तर प्रेंटेक्शनची सुद्धा माहिती आम्ही शेअर करू ती संध्याकाळी देणार आहे नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की गणेश कोंकर हे ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि त्यांना फक्त त्यांच्या मुलाच्या अंत्यविधीसाठी एक्झेम्शन मिळालं होतं त्यामुळे पोलिसांनी त्यांची विचारपूस करणे किंवा चौकशी करणे हा प्रश्नच गैर लागू आहे तो प्रश्न उद्भवतच नाही नाही मला तेव्हा काय ते ह्याच्याबद्दल कल्पना नाही परंतु काल जे आहे ते फक्त प्युअरली त्यांना मुलाच्या अंत्यविधीसाठी कोर्टाने परवानगी दिली होती म्हणून त्यांना इथे आणण्यात आलं होत आणि त्यांना परत नागपूरला सेंट्रल जेलला पाठवण्यात पण आलेलं आहे मला त्याच्याबद्दल काही कल्पना Okay? Yes.